नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
नवे पारगावात साकारली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिकृतीची 2500 स्क्वेअर फुटांची रांगोळी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वतीने स्वराज्य युवा प्रतिष्ठान यांच्या वतीने वरमाई महिला मंडळ व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युथ ब्रिगेड यांच्या सहयोगातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 2500 स्क्वेअर फुटांची रांगोळी नवे पारगाव येथे साकारण्यात आली आहे. नवे पारगाव येथील रमाई बौद्ध विहार मंदिर परिसरात गेल्या 4 दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 2500 स्क्वेअर फुटांमध्ये प्रतिकृती रांगोळीद्वारे साकारली आहे. पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी येथील कलाकार आशा संदीप चव्हाण यांच्यासह 50हून अधिक रमाई महिला मंडळाच्या मुलींसह महिलांनी मिळून रांगोळी काढल्याचे स्वराज्य युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समीर काळे यांनी सांगितले.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.